श्री स्वामी समर्थ मंडळी, चला तर मग मी आरती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून असे स्वागत करते. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, कमेंटमध्येही व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही फुले आहेत, ही मी देवाला आज घातलेले आहेत. देवाला वापरतात की नाही तेही कमेंटमध्ये सांगा. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार, त्यामुळे शाबूही करणारच आहे व मुलगाही जाणार आहे आज. त्याचं आहे विज्ञान प्रदर्शन, त्यामुळे तोही जाणार आहे लवकरच. त्यामुळे म्हटलं लवकरच आज सकाळीच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, त्यामुळे म्हटलं तुमच्याबरोबर ही शेअर करू. बघा आता ह्या शेंगा आहेत, ह्या आमच्या इकडे बिनेस म्हणतात, कोणी घेवडा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा. त्याच्यामध्ये घालण्यासाठी इकडं आपले शेंगाही भाजत आहेत, तोपर्यंत मी इकडं तीळ आणि पांढरे तीळ आणि भाजलेले शेंगदाणेही घेतलेले आहेत कूट करण्यासाठी. ते शेंगदाणे काढून घेऊन कढईमध्येच तेल गरम करून त्याच्यामध्येच कढीपत्ता व कांदा थोडा भरपूर वापरायचा आहे. बघा कांदा आपला चांगला भाजत आला की त्याच्यामध्येच टॅमॅटोही घालून घ्यायचा आहे. टॅमॅटो शिजण्यासाठी थोडंसं मीठ, चवीपुरतं हळद, थोडंसं लाल तिखट व थोडासा गरम मसाला घातलेला आहे. जास्त काही या भाजीला मसाले वापरायचे नाही, सिंपलशीच भाजी ही छान लागते, कारण की त्याला पहिलीच चव असते. कारण की ह्या दिवसामध्ये भाजी खूप छान होते ही. 5 मिनटं मसाला शिजण्यासाठी झाकण ठेवून मसाला चांगला शिजवून घेतलेला आहे. बघा आता त्याच शेंगा भाजलेल्या होत्याच. शेंगा काय करायचं, चांगल्या चटचटून आधी आपण तेलामध्ये भाजून घ्यायचे, त्याच्यामुळे खूप छान चव येते. आता भाजी ही आपली त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून साईडला ठेवलेलं आहे आणि इकडे साईडला भाकरीही करून घेत आहे. तुम्ही म्हणाल डब्याला मुलग्याला चपाती देत नाहीस का, भाकरीच सारखं देतेस, मात्र त्याला काय होतं बाहेरचा प्रवास आणि चपाती म्हटलं की त्याचं डोकं दुखतं, त्यामुळे सहसा करून त्याला मी भाकरीच देते. कधीतरी एक दिवस आड असं चपाती असते, नसते असंही काही नाही, मात्र जास्त करून त्याला चपाती खाल्ली आणि जास्त बाहेरचा प्रवास झाला की त्याचं डोकंही दुखतं बघा. तसं म्हणूनच मी त्याला भाकरी सहसा करून देत असते आणि त्याला आवडते ही भाकरी, जास्त करून चपाती खायला नाही मागत तो. चला तर मग असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ स्किप न करता पहा. बघा आपण जसं म्हणतो की पैसा मिळवणं किंवा पैशाने सर्व काही मिळतं, तसं काही नसतं. शिक्षणही त्याच्याबरोबर आपल्या गरजेचं आहे आणि आपण शिक्षणाबरोबरच मुलांना आताच्या समाजामध्ये असं चाललेलं आहे की शिक्षणाबरोबरच पैशाबरोबरच थोडं का असेना मुलांना समाजाचं महत्त्व किंवा समाजामध्ये कसं वावरलं गेलं पाहिजे हेही शिकवणं खूप गरजेचं झालं आहे. कारण की आता पहिल्यासारखे दिवसही राहिलेले नाही आहेत, त्यामुळे मुलांना जास्तीत जास्त वेळ देणेही खूप गरजेचं असतं बघा.
त्याचबरोबर आता तोही चालला आहे. आज विज्ञान प्रदर्शन आहे आणि जिल्हा परिषद शाळा इतक्या आता चांगल्या हे झालेले आहेत की चांगलं म्हणजे मुलांच्याकड पालकांपेक्षाही मुलगा काय करत आहे आणि मुलगा थोडा जरी चुकला तरी पालकांना लगेच लगेच बोलवून घेऊन सांगितलंही जातं. चला तर मग असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.